महाराष्ट्राने गद्दारांना कधीही माफ केले नाही, आमदार जितेंद्र आव्हाड. ज्यांनी ताटात जेवायला घेतले त्यांच्याशीच गद्दारी करणाऱ्यांना महाराष्ट्राची जनता कधीही माफ करणार नाही, असा टोला माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी नाव न घेता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लगावला. तर राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार यांची शेवटची सभा कधी होणार असे म्हणून त्यांच्या अंत्ययात्रेची वाट पाहणारे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील खडेबोल सुनावले. याशिवाय डिझेल, पेट्रोल, गॅस, तूरडाळ यांच्या भडकलेल्या दरवाढीबद्दल केंद्र शासनावर ताशेरे ओढत भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा शहापूर तालुका येथील खर्डी येथे झालेल्या कार्यकर्ता मेळावा व प्रचार सभेत जितेंद्र आव्हाडांनी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना संबोधित केले. पुढे बोलताना ते म्हणाले की, भिवंडी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी शहापूर तालुक्याला 35,000 कोटीचा विकास निधी गेल्या 10 वर्षात आणला असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. मात्र यामध्ये शहापूरचा विकास झालेला दिसून येत नाही. तर भिवंडीमध्ये त्यापैकी 12 ते 15 हजार कोटीची गोडाऊन तयार झाली असावीत, असे देखील यावेळी बोलताना आव्हाड म्हणाले. यामध्ये बदल घडवायचा असेल तर महाविकास आघाडीचे भिवंडी लोकसभेचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांना बहुमताने विजयी करून हुकुमशाही आणि हिटलरशाहीचा बिमोड करण्याची गरज असल्याचे यावेळी बोलताना म्हणाले. भिवंडी लोकसभेचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा आज शहापुरात झंझावाती प्रचार दौऱ्याचा शुभारंभ करण्यात आला. शहापूर शिवतीर्थ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकास अभिवादन करून या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. आटगाव, बिरवाडी, खर्डी अशा चार प्रचार दौऱ्या दुपारी खर्डी येथे संतकृपा लॉन्स येथे कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. दुपारच्या सत्रानंतर तालुक्यातील कसारा, वाशाळा, तलवाडा, डोळखांब, साकुर्ली, चोंडे, खराडे, चांग्याचा पाडा, शेनवा, सापगाव येथून वाशिंद येथे प्रचार दौऱ्याचा समारोप करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेशदादा म्हात्रे, माजी आमदार पांडुरंग बरोरा, जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, काँग्रेसचे दिलीप अधिकारी, तालुका प्रमुख कुलदीप धानके, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष अविनाश थोरात, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष मनोज विशे, माजी आमदार पांडुरंग बरोरा, उपतालुका प्रमुख शिवाजी चंदे, किशोर शेलवले, तालुका सचिव रवींद्र लकडे, राष्ट्रवादीचे संजय निमसे, रवी पाटील आदी मान्यवरांसह महाविकास आघाडीचे बहुसंख्य पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते या प्रचार दौऱ्यास सहभागी झाले होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.